नाशिक इथं आगामी काळात होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमं आणि जागतिक स्तरावरील नाशिकचा कुंभमेळा या विषयावर एक कार्यशाळा आणि परिसंवादाचं नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलं. या परिसंवादात माखनलाल चतुर्वेदी पत्रकारिता विद्यापीठाचे माजी कुलगुरू के जी सुरेश, एडिटर गिल्ड ऑफ इंडियाचे अध्यक्ष अनंतनाथ, दैनिक भास्कर समूहाचे संपादक प्रकाश दुबे, आंतरराष्ट्रीय स्तरावरील महिला शरीर सौष्ठवपटू स्नेहा कोकणे आदींनी आपले विचार मांडले. कुंभमेळ्यासारखे मोठे सार्वजनिक कार्यक्रम भारताच्या एकात्मतेचं प्रतीक आहेत. अशा आयोजनामुळे आर्थिक व्यवहारांना मोठी चालना मिळते. अशा योजना आयोजनांमध्ये प्रसारमाध्यमांची जबाबदारी ही अत्यंत महत्त्वाची असून माध्यमांनी मिळणाऱ्या माहितीची सत्यता पडताळून खरी माहिती जनतेसमोर ठेवावी, अशी अपेक्षा माजी कुलगुरू के जी सुरेश यांनी व्यक्त केली. सध्याच्या माहिती तंत्रज्ञानाच्या जगात तंत्रज्ञानाचा गैरवापर करून समाजविघातक शक्तींकडून खोटी माहिती पसरविण्याचा धोका आहे. त्यामुळे माहितीची सत्यता महत्त्वाची आहे. तसंच आपत्ती व्यवस्थापन विषयी सामान्यांमध्ये जनजागृती आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. या कुंभमेळ्याच्या आयोजनातून परंपरेपासून दूर गेलेल्या पिढ्यांनाही आपल्या इतिहासाचं आणि